लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. तुम्हाला आता तर पैसे जमा झालेले आहेत. बघा, आत्ताची तारीख आहे, आज पैसे महिलांना जमा झाले, ज्यांना पंधराशे जमा झाले, ज्यांना चार हजार पाचशे जमा झाले. त्याच्याच बरोबर ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तुम्हाला तीन हजार रुपये सुद्धा जमा होणार आहे. त्याच्यानंतर दिवाळीचे तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे अडीच हजार रुपये. एकंदरीत सर्व जे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाची खुशखबर आहे लाडकी बहीणसाठी. तुम्हाला पंधराशे रुपये मिळाले असतील किंवा चार हजार पाचशे रुपये मिळाले असतील, ज्या महिलेनं आज सरकारने पैसे जमा केले त्याच्याच बरोबर आज घोषणा केलेली आहे आचारसंहिता लागणार आहे दहा तारखेपासून येणार आहे, या महिन्याच्या दहा तारखेपासून किंवा बारा तारखेपासून. मग तुम्हाला पुढच्या ऑक्टोबर नोव्हेंबरचे आम्हाला पैसे देणं शक्य होणार नाही. त्याच्यामुळे येत्या आठ दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये आम्ही ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार रुपये देणार आहोत. त्याच बरोबर भाऊबीज दिवाळी गिफ्ट सुद्धा तुमच्या अडीच हजार रुपयापर्यंत असणार आहे. एकंदरीत यावेळेस महिला ह्या मालामाल होणार आहेत. महिलांना लाडक्या बहिणीला सरकारकडून खूप अनेक गिफ्ट मिळणार आहेत. त्या ठिकाणी पाहूया आपण सविस्तर संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि तुम्हाला सुद्धा पंधराशे रुपये मिळालेत का? त्याचबरोबर तुम्ही नवीन फॉर्म भरला असेल तर पंधराशे, तुम्ही अजून फॉर्म तुमचा अप्रूव्हल झाला नसेल तर तो सुद्धा अप्रूव्हल होऊन जाणार आहे. त्याच्याच बरोबर गॅसची सबसिडी ती पण तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. महिलांसाठी अत्यंत महत्वाचं आहे. ही खुशखबर सगळ्या जेवढ्या महिला आहेत सगळ्या महिलांसाठी खुशखबर आहे. भाऊबीजला दिवाळी गिफ्ट सुद्धा असणार आहे. तुम्हाला फिक्स तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. सविस्तर बघूया. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल अजून नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. इथे जर पाहिलं असेल बघा, फक्त तुमचं आधार सीडिंग आहे ते ऍक्टिव्ह असावं. जर आधार सीडिंग ऍक्टिव्ह नसेल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार नाही, कारण सरकारने पैसे पाठवणे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही. त्याच्यामुळे तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह असावं. पाहिलं की ते Aadhaar seeding, congratulation your Aadhaar bank mapping has been done असं जर असेल तर समजा तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. त्याचबरोबर तुमचा फॉर्म अप्रूव्हल होणं सुद्धा अत्यंत गरजेचं. आताची ब्रेकिंग न्यूज आहे, साम टीव्हीला ब्रेकिंग न्यूज दिलेली आहे इथं बघा. दिवाळीत लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये मिळणार. दिवाळीत मिळणार आहे का? तर नाही. दिवाळीचे पैसे आताच नाही. बघा ब्रेकिंग न्यूज आहे, दिवाळीत लाडक्या बहिणीला मिळणार तीन हजार रुपये. आता दिवाळीत मिळणार आहेत का? तर नाही. याच आठ दिवसामध्ये तुम्हाला दिवाळीचे जे गिफ्ट आहे ते सुद्धा मिळणार आहे, कारण दिवाळीमध्ये त्यांना शक्य नाहीये. दहा ते बारा तारखेपासून आचारसंहिता लागणार आहे. त्याच्यानंतर सरकारी सर्व कामे बंद होतात. सरकारी जो त्या ठिकाणी लाभ विविध योजनाच्या माध्यमातून मिळतो तो तुम्हाला पूर्णपणे बंद असतो जोपर्यंत आचारसंहिता. आणि आचारसंहिता एकदा निवडणुकीची घोषणा झाली त्या दिवसापासून आचारसंहिता लागते, तर जोपर्यंत निवडणुकीचा निकाल लागत नाही तोपर्यंत नवीन सरकार ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला पुन्हा लाडक्या बहिणीचे पैसे सुरू होतील. सध्या तुमचे जे तीन हजार रुपये तुम्हाला आठ दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्याचबरोबर जो दिवाळी गिफ्ट असणार आहे अडीच हजार ते सुद्धा तुमच्या खात्यात. इथं पाहिलं असेल दिवाळी बोनस तुम्हाला अडीच हजार रुपये मिळणार आहे, ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्याचबरोबर दिवाळी लाडक्या बहिणीला जे तीन हजार रुपये मिळणार आहे ते सुद्धा तुमच्या खात्यात. आणि कुठल्या महिलांना मिळाले हे तीन हजार?
हे तीन हजार फक्त ज्या महिलेचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत अशा सगळ्या महिलांना मिळणार का? तर हो. आणि तुमचे फॉर्म अजून पेंडिंग असतील तर ते फॉर्म सुद्धा अप्रूव्हल होतील या त्या दोन दिवसामध्ये. हा, येत्या दोन दिवसात तुमचे राहिलेले सगळे फॉर्म अप्रूव्हल होतील. त्याच्यानंतर बघा आज तारीख किती, दोन ऑक्टोबर आहे. दोन ऑक्टोबर आजची गांधी जयंती आहे. या गांधी जयंती निमित्त दोन ऑक्टोबर आज सुद्धा सरकारने पैसे तुमच्या खात्यात जमा केलेले आहेत. दोन ऑक्टोबर आहे. किती मिळाले या महिलांना बघा, चार हजार पाचशे रुपये ऑन क्रेडिट झालेले यांच्या अकाउंटवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. दोन तारीख दिसते का, दोन दहा दोन हजार चोवीस आजचाच आहे. त्याच्यानंतर पाहिलं असेल तुम्हाला चार हजार पाचशे अनेक महिलांना मिळाले, त्याच्याच बरोबर पंधराशे रुपये अनेक महिलांना मिळाले. काही महिलांना चार हजार पाचशे मिळण्याऐवजी पंधराशे मिळाले, त्यांना सुद्धा आज तीन हजार रुपये पुन्हा जमा होतील. साम टीव्हीची जाहिरात आहे, साम टीव्हीची न्यूज आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दिवाळीसाठी पैसे दादांचं आश्वासन. बघा दिवाळीसाठी आत्ताच तुमच्या खात्यात आठ दिवसामध्ये पैसे जमा होणार आणि दादाचं आश्वासन दिले म्हणजे अजित पवार यांनी त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. इथे गोल पाहू शकता. तर याचा अर्थ तुमच्या खात्यात काल सुद्धा सांगितलं त्यांनी की उर्वरित ज्या महिला आहेत सगळ्या महिलांना पैसे जमा करा. बीड मधील सभेत अजित पवार यांनी सांगितलं की ज्या महिला आहेत, ज्या महिलांना पैसे दिले नाहीयेत किंवा काही, तर लवकर उर्वरित पैसे सगळे देऊन टाका, आज वाटप करून टाका आणि राहिलेले जे आहेत पुढचं ऑक्टोबर नोव्हेंबरचं ते मला आठ दिवसामध्ये सगळ्या महिलांना द्यायचं आहे, त्याच्यामुळे लवकर जा. आणि बीड मधल्या सभेमध्ये दिवाळीत लाडक्या बहिणीसाठी तीन हजार रुपये दिले जाणार, त्याचं सुद्धा तुम्ही भाषण आहे ते बघून घ्या. भाऊबीजेसाठी रिकाम्या हाताने पाठवणार नाही, जसं तुम्हाला रक्षाबंधनाच्या वेळेस या भावाने तीन हजार रुपये तुम्हाला दिले होते असं अजित पवार यांनी म्हटलंय, तर आता सुद्धा हा भाऊ तुम्हाला भाऊबीजेसाठी सुद्धा तीन हजार रुपये पाठवणार आहे. ते सुद्धा येत्या आठ दिवसात सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्यामुळे ताईंना दादांनो या व्हिडिओला सगळेजण सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील सगळ्या पाहुण्यांना तुमच्या शेअर करा, सगळ्या गावातल्या तुमच्या ज्या ग्रुपला शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही अजून चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. जेव्हा नवीन अपडेट असेल तुमच्यापर्यंत नक्की आपण त्या ठिकाणी पोहोचूया. त्याच्यानंतर बघा दिवाळीत लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये मिळाले. लाडक्या बहिणीच्या खात्यात दिवाळीसाठी पैसे दादाचं आश्वासन. बघा दिवाळीसाठी पैसे म्हणजे दिवाळी भाऊबीजेला तेव्हा पैसे नाही ना तुमचे, त्या भाऊबीजेचे पैसे आताच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. बघा दिवाळी जे आहे आणि तुम्हाला जर पैसे आज मिळाले असतील, पंधराशे असतील, चार हजार पाचशे असतील किंवा दिवाळी बोनस अडीच हजार असेल, तर आपला जो व्हॉट्सअप नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरला नक्की तुमचा स्क्रीनशॉट पाठवा. ठीक आहे. बघा आजचे आलेले पैसे चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. आजची दोन तारीख आहे. त्याच्यानंतर पुन्हा जर पाहिलं असेल इथं सुद्धा बघा चार हजार पाचशे, इथं पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा झाले. तारीख कधीची बाबांनो, आजची तारीख आहे. पंधराशे रुपये क्रेडिट कोटक कोटक महिंद्रा बँक आहे त्याच्या अकाउंटवर आलेले आहेत दोन दहा दोन हजार चोवीस. बघा D B T direct benefit transfer D B T मार्फत तुमच्या खात्यात सकाळी अकरा वाजता तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत.
त्याच्यानंतर बघा चार हजार पाचशे रुपये सकाळी साडेनऊ वाजता तुमच्या खात्यात जमा झाले. बँक ऑफ बडोदा ही बँक आहे. तसं राहिले असेल तुमच्या खात्यात पैसे यायचे तर सगळेजण कमेंट करा की माझे पैसे आले नाहीये, कुठला तालुका आहे, कुठला जिल्हा आहे त्याची सुद्धा कमेंट करा, जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला कळून जाईल कुठल्या तालुक्यात पैसे आलेले नाहीयेत. त्याच्यामुळे तुम्हाला पैसे आले नसतील तर पैसे सह कमेंट करा की या जिल्ह्यातील या तालुक्यातील माझे पैसे आलेले नाहीत. बघा dear customer D B T government payment तुमची त्या ठिकाणी पंधराशे रुपये आलेले आहेत. ठीक आहे, कधी आहे बाबांनो? एक एक म्हणजे कालची त्या ठिकाणी आहे, एक तारखेचे पैसे जमा झाले, दोन तारखेचे पैसे, आजचे दोन तारखेचे पुन्हा पंधराशे रुपये झाले डीबीटीच्या मार्फत. दोन एक दोन दहा दोन हजार चोवीस दहा वाजून सहा मिनिटं ठाणे, मुंबई, ठाणे, पालघर सगळ्यांचे पैसे जमा झालेले आहेत. जेवढ्या महिला आहेत सगळ्याच्या एक कालचे एक तारखे झालेले जमा. कालचे एक तारीख सुद्धा रात्री बारा वाजता, एक वाजता, दोन वाजता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले. ज्या महिला राहिल्या होत्या सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. त्याचबरोबर हे जे काम आहे युद्ध पातळीवर सुरू आहे, त्याच्यामुळे सगळ्याच्या सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, हे जे पैसे आहेत येत्या आठ दिवसात बघा तुम्हाला जे तीन हजार पंधराशे महिन्यानुसार पुढच्या दोन महिन्याचे तीन हजार येणार आहेत, येत्या आठ दिवसात तुमच्या खात्यात जमा होणार आहे सगळ्या महिलांच्या. दिवाळी बोनस तुम्हाला अडीच हजार आहे, ते सुद्धा तुमच्या आठ दिवसात खात्यात जमा होणार आहे. त्याच्यानंतर आचारसंहिता लागणार आहे. ओके, अत्यंत महत्वाचे अपडेट आहे. सगळ्या ग्रामीण भागातल्या ज्या महिला आहेत, ज्या महिलांना याविषयी माहिती नाही आहे, सगळ्यांना शेअर करा. ठीक आहे, त्यांच्या व्हॉट्सअपला असेल, जे कुठले ग्रुप असेल तुमच्या ग्रुपला शेअर करा. ओके, चला थांबतो.